साहेब, आपले नानाभाऊ पाटील, तालुका अध्यक्ष व सन्माननीय व्यासपीठ. आज खरं तरी मीटिंग घेण्याचं कारण म्हणजे दोन तीन बरेचसे कारण आहेत. तुम्ही बऱ्याच म्हणजे सर्व मुद्दे तुम्ही सांगूनच दिले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा असा घ्यायचा आपल्याला आणि एक विषय असा घ्यायचा आहे. काल दुसऱ्या गटावाल्यांची मिटिंग आहे, तर त्यांच्याकडे आपल्याला त्या खोलात जायचं पण नाही आणि त्यांच्या भानगडीत पडायचं नाही. आपला स्वतंत्र पक्ष आहे, आपले स्वतंत्र नेते आहे, आपल्याकडे अजितदादासारखं नेतृत्व आहे. आता जसं की चिन्हाचा विषय परवाने सांगितला आणि यांनी पण सांगितला, चिन्हाचा विषय तर आपल्याचकडे लागणार निकाल, त्याची काही शंका करण्याचं कारण नाही आहे. आणि शहराच्या टीमचं कोणाला माहीत असेल की नाही, पण दररोज माझ्या एक किंवा दोन व्यक्तीशी आपले साहेब, आपले नानाभाऊ पाटील, तालुका अध्यक्ष व सन्माननीय व्यासपीठ. आज खरं तरी मीटिंग घेण्याचं कारण म्हणजे दोन तीन बरेचसे कारण आहेत. तुम्ही बऱ्याच म्हणजे सर्व मुद्दे तुम्ही सांगूनच दिले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा असा घ्यायचा आपल्याला आणि एक विषय असा घ्यायचा आहे. काल दुसऱ्या गटावाल्यांची मिटिंग आहे, तर त्यांच्याकडे आपल्याला त्या खोलात जायचं पण नाही आणि त्यांच्या भानगडीत पडायचं नाही. आपला स्वतंत्र पक्ष आहे, आपले स्वतंत्र नेते आहे, आपल्याकडे अजितदादासारखं नेतृत्व आहे. आता जसं की चिन्हाचा विषय परवाने सांगितला आणि यांनी पण सांगितला, चिन्हाचा विषय तर आपल्याचकडे लागणार निकाल, त्याची काही शंका करण्याचं कारण नाही आहे. आणि शहराच्या टीमचं कोणाला माहीत असेल की नाही, पण दररोज माझ्या एक किंवा दोन व्यक्तीशी आपले.